नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत ऐश्वर्याने घेतलेले निर्णय तिच्या आईला पटत नसत, पण ऐश्वर्या म्हणते त्या घरात मी गेल्यानंतर सगळ्यांना माझ्या तालावर नाचवेल, उठ तर उठ, बस तर बस असं करेल आणि सगळं घर मी माझ्या ताब्यात घेईल. तिची आई म्हणते त्यांच्याशी सूड उगवण्याच्या नादात तू तुझं आयुष्य का बरबाद करत आहे? सयाजीराव तिच्या अंगावर धावून जातात. माझ्या मुलीने घेतलेला निर्णय एकदम बरोबर आहे. तिने जो निर्णय घेतला आहे तो मला पटलेला आहे. एखाद्याने आपल्याला पाठीत खंजीर खुपसला ना असाच सूड उगवायचा असतो. तेव्हा ती म्हणते मी त्यांचं त्या घरात जाऊन इतकं जिना हराम करेल आणि त्या जानकीचंही इतकं जिना हराम करेल की त्यांना पश्चाताप होईल. सगळं घर कसं मी माझ्या ताब्यात घेईल, त्यांचा बिझनेस सगळं मी हडप करेल आणि ह्या गावात फक्त माझ्या बा डॅडाचंच नाव मोठं होईल. सयाजीराव विखे पाटील हे नाव सोडून ह्या गावात दुसरं नावच ठेवणार नाही आणि त्यांचं घरही मोडून टाकेल. इकडे पत्त्यांचा बंगला कोसळल्याने जानकीला खूप वाईट वाटत असतं. ऋषिकेश तिला विचारत असतो तू इथे काय करत आहे? तेव्हा ती सांगण्याचा प्रयत्न करते की मला अजूनही राहून राहून वाटत आहे की आपण हे लग्न करायला नको, आपल्याला वरती खूप मोठं संकटही येईल अशीही मला चाहूल लागत आहे. तिने ऋषिकेशचा हात पकडला, त्याने लगेच तो हात झटकून तिला सांगितलं तू जे म्हणते ते तसं काही होणार नाही, हे लग्न होणार म्हणजे होणारच, आता निर्णय बदलणार नाही. इकडे घरी शर्वरीचा नवरा एका मुलीच्या बाईकवर बसून आला, तिच्याशी गोड गोड बोलत आला. हे सगळं पाहून तिला खूप जेलस होत असतं. ती त्याच्याशी घरात आल्या आल्या भांडायला सुरुवात करते. तो म्हणतो तू तर माहेर जाणार होती, तू घरी कशी? तेव्हा ती म्हणते मग मी माहेरी गेले असते तर तुला रान मोकळंच झालं असतं चरायला, मी घरी असो नसो तुला काय फरक पडतो, तू तर त्या मुलींसोबत छान मजा करतोय. तेव्हा तो म्हणतो त्या माझ्यासोबत काम करणाऱ्या मुली आहे, तू असा काय विचार करतेस का, तू इतकं वाईट विचार करत माझ्याबद्दल? सारंगची रूम कशी सौमित्राच्या रूममध्ये शिफ्ट करायची, कुठली कुठली डिझाईन सेट करायची, हे सगळं काही ऋषिकेश जानकीला विचारत असतो. आणि तितक्यात तिचा फोन वाजतो. जानकीला ऐश्वर्याच्या आईने फोन केलेला असतो, तिला तिच्याशी महत्त्वाचं बोलायचं असतं. तेव्हा ती म्हणते काय झालं आहे, तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये का दिसत आहात, सांगा ना. तेव्हा ती ती सांगण्याचा प्रयत्न करू लागते की ऐश्वर्या लग्नाचं खरं कारण काय आहे ते, पण तिच्या तोंडातनं ते शब्दच बाहेर फुटत नाही आणि तितक्यात फोन कट होऊन जातो. जानकी विचार करत असते काय झालं असेल की फोन मध्येच कट झाला, काय टेन्शन असेल काकूंना. इकडे काकूंचा फोन ऐश्वर्याने हिसकावून घेतलेला असतो. तुला इतकी घाई आहे त्यांना खरं सांगण्याची, एक काम करूया आपण, आपण दोघीजणी तिथे जाऊया आणि खरं खरं जे काही असेल ते सांगूया. तेव्हा तिची आई तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, असं करू नको, तू तुझं आयुष्यही त्यांच्या आयुष्य तुझ्या आयुष्य आणि त्यांचं आयुष्य दोघांचंही खराब करून टाकशील.
इकडे का फोन कट झाला आहे हे दोघांनाही कळत नाही. ऋषिकेश म्हणतो जाऊ दे, तू टेन्शन घेऊ नको, त्यांना गरज असेल तर थोड्या वेळाने परत फोन करतील. सुमित्रा ऋषिकेशला खाली बोलवते आणि पत्रिकेवरती सारंग स्वतःचं नाव लिहित आहे सौमित्राचं नाव खोडून. ही आयडिया काही ऋषिकेशला आवडलेली नसते. तो म्हणतो आपण नवीन पत्रिका छापल्या असत्या, तू असं नको करू. पण तो म्हणतो कशाला उगाच खर्च करायचा, लग्नाची तारीख जवळ येते आहे, लवकर लवकर पत्रिका छाप वाटायला हव्या. तितक्यात पाठीमागनं आवाज येतो, आत येऊ का? असं म्हणत ऐश्वर्या घरामध्ये येते आणि ती सांगते की माझी ओटीतली साडी पण ती फाटलेली निघाली, डिफेक्टिव्ह पीस निघाला आहे म्हणत ती सगळ्यांना दाखवत असते साडी. मग जानकी म्हणते ही साडी आम्ही घेताना चेक करून घेतली होती, अशी कशी फाटली मला काही कळेना. आणि पणजी आजी पुन्हा ना रागवायला सुरुवात करते की तू ही साडी घेतला घेताना पाहिली नाही, पण तिला देताना तर चेक करून घ्यायची ना, आत्ताच्या आत्ता तिच्यासाठी नवीन साडी घेऊन ये असं म्हणून जोरजोरात आजीचा आरडाओरडा सुरू होतो. ऐश्वर्या म्हणते ही तर चांगली गोष्ट आहे, दुश्मनचा दुश्मन आपला मित्र असतो, आपण या आजीशी लवकरात लवकर मैत्री करायला हवी, ती आपल्या कामात येईल. आणि जानकी तिला सॉरी म्हणते साडी अशी निघाली म्हणून. मग ऐश्वर्या म्हणते एक काम करा, माझ्यासाठी डिझायनर छानशी साडी आणा. तिला उत्तर देत जान्हवी म्हणते जानकी म्हणते की तूच माझ्यासोबत साडी घ्यायला येतेस का?
तिला म्हणते.
ऐश्वर्याच्या आईला तिचं वागणं काही पटत नसतं. इथे येऊन किती बदललेलं बोलते, तिचं आयुष्य स्वतःच्या हाताने ती कसं खराब करते हे तिच्या आईलाही सहन होत नसतं. पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल.